पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे prem kavya. आणि मित्रांनो, आज आपल्याकडे कविता आहे कवी कुसुमाग्रज यांची आणि त्याचं शीर्षक आहे प्रेम कर भिल्लासारखं. मित्रांनो, कविता तर उत्तम असणार आहे, पण कविता सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला त्यांची छोटीशी माहिती सांगू इच्छितो. कुसुमाग्रजांचं मूळ नाव विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज. तर मित्रांनो, वि वा शिरवाडकर यांनी कुसुमाग्रज हे टोपण नाव का धारण केलं असावं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो ना. तर मी तुम्हाला आज सांगतो, वि वा शिरवाडकरांच्या संपूर्ण भावंडांमध्ये एकच बहीण होती आणि जिचे नाव होते कुसुम. आणि वि वा शिरवाडकर हे कुसुमपेक्षा वयाने मोठे होते, म्हणून त्यांनी त्यांच्या बहिणीचं नाव त्यांच्या सन्मानार्थ वाहिले आहे. ते कसं? तर कुसुमाग्रज म्हणजेच कुसुमचा अग्रज, म्हणजेच कुसुमपेक्षा मोठा असा त्याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, कवितेला आपण सुरुवात करूयात आणि बाकीचं पुढे बोलूयात. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द अनेक यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनु बांधील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून म्हणतो जागा हो, म्हणून म्हणतो जागा हो, जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं, अरे prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं.
शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंडासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, अरे उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं, prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं. तर मित्रांनो, कविता खूप खूप छान आहे, अर्थात तुम्हाला देखील आवडलं असेल. तर मित्रांनो, कवितेला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या परिवारामध्ये सामील व्हा. आणि तुमच्याही काही कविता कथा असतील तर मला मेल किंवा मेसेज करा, मी तुमच्या नावासहित ते प्रदर्शित करेल. तर चला मित्रांनो, भेटूयात आपण एक पुढच्या एपिसोडमध्ये.